फुटबॉल वेड्या कोल्हापूरकरांना यंदाच्या हंगामाचे वेध लागले आहेत. Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनकडून संघांची यादी जाहीर झाली असून एक डिसेंबरपासून केएसए साखळी स्पर्धेनं फुटबॉल हंगामाला सुरुवात होणार आहे. गेल्या वर्षीच्या फुटबॉल हंगामात पाटाकडील संघ अडतीस गुण मिळवून वरिष्ठ गटात अव्वल ठरलाय. कोल्हापूरच्या गल्लीबोळात फुटबॉल खेळाला पसंती दिली जाते. त्यामुळे विविध तालीम संस्था आणि फुटबॉल क्लबच्या खेळाडूंसह त्यांच्या समर्थकांना दरवर्षी फुटबॉल हंगामाबद्दल उत्सुकता असते. Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनकडून यंदाच्या फुटबॉल हंगामाची तारीख निश्चित झाली आहे. त्यानुसार Shahu Chhatrapati K S A league football स्पर्धेनं एक डिसेंबरपासून फुटबॉल हंगामाला सुरुवात होईल. सुरुवातीचा सामना संध्यामठ तरुण मंडळ आणि रंकाळा तालीम यांच्यात होणार आहे. तर सायंकाळी पाटाकडील तालीम आणि सम्राटनगर स्पोर्ट्स यांच्यात उद्घाटनाचा सामना होईल. एक डिसेंबरपासून पुन्हा एकदा कोल्हापुरातील शाहू स्टेडियमवर विविध संघ आणि तालीम संस्थांमधील ईर्ष्या आणि चुरस पाहायला मिळणार आहे. दरम्यान फुटबॉल हंगामात शिस्त असावी यासाठी केएसएनं सत्तेचाळीस नियम जाहीर केलेत. प्रत्येक संघाचे व्यवस्थापक, पदाधिकारी, खेळाडू, प्रेक्षक आणि समर्थकांनी या नियमावलींचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलंय. दरम्यान गेल्या वर्षीच्या हंगामातील विविध संघांच्या मानांकनाचा गुणतक्ता केएसएनं जाहीर केलाय. त्यामध्ये पाटाकडील तालीम संघाला अडतीस, खंडोबा संघाला छत्तीस, शिवाजी तरुण मंडळाला तेहतीस, संयुक्त जुना बुधवार पेठेला सत्तावीस गुण मिळाल्यानं ए डिव्हिजनमध्ये हे चार संघ अव्वल ठरले आहेत.